गेट खोला,
इथं लावा सगळ्याला.
अरे शेतकरी आणि शेतकरी शेत टाकलो.
सगळ्या
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा उसाला भाव, उसाला भाव, उसाला भाव कोण म्हणतो देत नाही,
विजय असो, विजय असो, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतो देत नाही.
शेतकरी एकजुटीचा, उसाला भाव, उसाला भाव, उसाचे थकीत पैसे, उसाचे थकीत पैसे, अरे कोण म्हणता देत नाही. 2024 ला साहेब मला एक सांगा, त्यावेळेस मळीचा भाव काय होता? 2024 ला मळीचा भाव काय होता?
पाणी एक कोणाकडे पाणी बॉटल.
350 400. ऐका, लिहा पोरा, नोट करा. हा, याच्यावर घ्या. 2024 ला मळीचा भाव 350 रुपये होता, बरोबर? आज मळीचा भाव आहे 650 रुपये. किती वाढले मळीत? किती वाढले? 300 रुपये. घ्या 300 रुपये.
शिव आता 600 झाला आता.
मॉलेसेस 2024 ला काय भाव होता?
10 रुपयापर्यंत,
आज मॉलेसेस काय भाव विकताय?
10-11च
13 रुपये मॉलेसेसचा भाव आहे. मी सकाळी माझं बोलणं झालं.
कमी जास्त ते मार्केटनुसार होत राहतं. 2 रुपये 3 रुपये,
आज 13 रुपये मॉलेसेसचा भाव आहे. बगातचा भाव काय आहे आज?
सांगणार आहे कधी?
नाही, मी सांगतो त्यांचं ऐकून द्या ना, त्यांच्या बी तोंडून जाऊन द्या ना. आज बगातचा भाव काय आहे?
2200 रुपये,
त्यावेळेस 2024 ला काय होता?
1500 1800 असं होतं.
1400 रुपये. त्यावेळेस बगातचा भाव 24 ला 1400 रुपये होता आणि आज 2200 2300.